अशा प्रकारचा मोठी साईज माल पाहू शकता मित्रांनो, दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट, मोठी साईज माल. आलो आलो एक. माऊली, कोणती व्हेरायटी आहे? कोणती व्हेरायटी? काय भाव गेली? अडीचशे.
अडीचशे परवडत नाही ती खर्चाला.
वाढेल वाढेल आता थोडं थोडं वाढतंय मार्केट.
आणि पण ते परवडत नाही ना, खर्च किती आहे तिला? दीडशे रुपये जायचा खर्च येतोय.
वाढेल वाढेल वाढेल. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेटियन व्हेरायटी मित्रांनो, शिमला मिरची दहा किलो वजन. ठीक आहे, पॅलेटियन का दादा?
काय बघायली? साडेतीन.
अशा प्रकारचा चांगला माल गेलेला आहे, तीनशे ते तीनशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट, दहा किलो वजन, शिमला मिरची. कलर एकदम भारी आहे हो दादा.
हा मग.
नवा माल आहे का?
नवा नाही, जुना माल आहे.
कलर कसं काय एवढा आला खतरनाक?
खतरनाक म्हणजे कामच खतरनाक आहे आपलं.
एकदम भारी कलर मुळे भाव आहे. कलर आणि माल माल एकदम सुपर आहे. अशा प्रकारचा अडीचशे ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो, तेरा किलो वजन.
माल एकदम चोखो आहे, चोखो.
ब बारटोक ना?
हा, माल टोक.
अशा प्रकारचा माल पाहू शकता, अडीचशे ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट.
माल शायनिंग चांगली आहे.
हां, अशा प्रकारची लांबडी वांगे माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे आजचे बाजारभाव झालेले आहेत दीडशे रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा चांगला माल बाजारभाव. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे हे गेलेला आहे दीडशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट, तीनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट, तीनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना वांगे हे गेलेले आहे साडेतीनशे ते चारशे साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट, साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट मेघना वांगे. प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे हे गेलेले आहेत एकशे चाळीस रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. गावठी वांगे एकशे चाळीस ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. सुपर वांगे झालेले आहेत. आजचे बाजारभाव चारशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. गावठी वांगे चारशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा एक नंबर माल.
आजचे चायना काकडीचे बाजार झालेले आहे सव्वाशे ते सव्वा दोनशे रुपयापर्यंत कॅरेट, वीस किलो वजन. दादा, कोणती व्हेरायटी?
शाहीन.
शाहीन. किती तोडा या?
सातवा.
सातवा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी हे गेलेले आहे सव्वा दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट काकडी, सव्वा दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट काकडी. चला, बरी गेली. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा चांगला जरा माल आहे हा गेलेला आहे साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट काकडी, साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. काकडी गेलेली आहे पाचशे रुपये पाचशे रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत कॅरेट, वीस किलो वजन. पाचशे ते अशा प्रकारची सागर व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, वाकली काऊन हो जास्त बांधलेली नाही का अशी?
बांधेल हे बांधले सगळं.
अशा प्रकारचा चांगला माल झालेला आहे. आज की कमी कॅरेट निघाले ना?
पन्नास होते.
पन्नास कॅरेट आणले. हे असे वाटप आहे का?
वाटवतो.
अच्छा अच्छा. अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. सव्वा पाचशे ते पाचशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट सागर काकडी. एकदम भारी हा. सव्वा पाचशे ते पाचशे ऐंशी. अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले
गुलाब झाले. काय भाऊ?
तीनशे पस्तीस. अशा प्रकारचा माल गेलेला आहे तीनशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट, तीनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट रुशन व्हेरायटी कारले.
चार पाच कारले घेऊ का भाजीला?
हा भाऊ,
चार पाच कारले घेऊ का भाजी?
नाही माझे नाही. अशा प्रकारचे कारले पाहू शकता मित्रांनो. नंदिता व्हेरायटीचं कारलं गेलेलं आहे. आजचे बाजारभाव झालेले आहे चारशे रुपयापासून ते सव्वा पाचशे रुपयापर्यंत कॅरेट, चारशे ते सव्वा पाचशे रुपयापर्यंत कॅरेट नंदिता व्हेरायटी कारले, चारशे ते सव्वा पाचशे रुपयापर्यंत कॅरेट नंदिता व्हेरायटी कारले. अशा प्रकारचा नामधारी व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. जरा बारीक माल आहे हा गेलेला आहे साडेतीनशे ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट नामधारी व्हेरायटी दोडका, साडेतीनशे ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट. दादा, किती किती जुना माल आहे हा? जुना आहे का नवा आहे? जुना माल आहे ना. पण पंधरा वीस झाले. बरं, साडेतीनशे ते सव्वा चारशेपर्यंत कॅरेट नामधारी व्हेरायटी. प्रकारचा निर्मल व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा दोडका केलेला आहे. चारशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. निर्मल व्हेरायटी, निर्मल व्हेरायटी दोडका चारशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो वजन. का हो तुम्ही भरायले? तुम्ही स्वतः
मग आता काय करायचं शेतकरी
ते आहे बा, घरी जायचं लवकर तर मग आपण असं घाई करायची. चारशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हे लावा बाबा थोडं. दुधी भोपळा अशा प्रकारचा केलेला आहे हा. सव्वाशे ते एकशे साठ रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा चांगला माल सव्वाशे ते एकशे साठ रुपयापर्यंत कॅरेट. आ कीर्ती व्हेरायटीचा दुधी झालेला आहे सव्वाशे ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. सव्वाशे ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा अशा प्रकारचा निर्मल व्हेरायटीचा दुधी भोपळा गेलेला आहे. दीडशे ते एकशे नव्वद रुपयापर्यंत कॅरेट. दीडशे ते एकशे नव्वद रुपयापर्यंत कॅरेट दुधी.
तो ठीक है, जाड़ा हम मेन जाड़ा खातिर आए.
मित्रांनो, फ्लावरची आवक पाहू शकता. आजचे बाजारभाव झालेले आहेत ऐंशी रुपयापासून ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत ओझं. माऊली, किती किलो आहे एक अंदाज मोजलं का तुम्ही?
तीन साडेतीन किलोचा गड्डा आहे तो.
तीन किलो सेंट ना?
Cent cent variety.
Cent variety. पन्नास ते चाळीस, चाळीस ते पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा बारा नग. गाडी राहिली अजून खाली हो आपली व्हायची.
गाडी बाकी राहून द्यायची.
कोबी घ्या ना, चांगला माल आहे.
कोबी कोबी
काय भाव पाहिजेत?
आपल्या तांबडच्या दिवशी नव्हते का?
हां,
तांबटे त्यांचे तांबटे.
टमाटी आहे का? हा, शं
झोपून घ्या गाडीमध्ये.
शंभर न विकला फक्त?
एक नंबर गाडी.
शंभर नाही फक्त.
भाव बोल ना, भाव बोल ना.
तुम्ही काय भाव विकला?
शंभर रुपये बोल. कडक मालिक नाही सांग. घ्यायचं आहे तुला?
हा माल अडीचशे रुपये कॅरेट. कोणती दहा सत्तावन्न का?
विरांग विरांग.
विरांग.
अडीचशे रुपये कॅरेट, एक नंबर माल टोमॅटो, वीस किलो भरती.
हा अंकुश क्षीरसागरचा आहे.
हा कोणता आहे?
अंकुश क्षीरसागरचा आहे हा.
काय मालाला काय होते वाढेल.
अंकुश क्षीरसागर. हा काय दोनशे जातो ना?
हे संदीप भाऊंचा आहे हा. हा दीडशे रुपये विकू राहिले ते, कारण का असा पंचर निघाला, कलर नाही त्याला.
संदीप भाऊचा. थोडा कलर नाही ना त्याला.
तिरंगा तिरंगा
दीडशे रुपये तिरंगा टोमॅटो दीडशे रुपये
तिरंगा आहे, तिरंगा.
चांगला माल अडीचशे रुपये गेला ना याचा.
कॅरेट. हा शेजारचा.
असा माल.
आणि हा गोल्टी
हा गोल्टी एकशे वीस
फायनल एकशे वीस ना?
हे दिला, एकशे वीस, एकशे दहा रुपये,
मसुर्लीचे मसुर्लीचे प्रगतशील शेतकरी बरं का हे आमच्या गावचे.
प्रगतशील शेतकरी
हो, प्रगतशील शेतकरी ते, खास करून दोडक्याचे.
एक रुप.
एकशे दहा, एकशे वीस रुपये दिले.
ओके, धन्यवाद दादा.
थोडासा बारीक शंभर रुपये.
चला, एकच राहिली.